श्रीरामकथा. श्रीरामकथा ही केवळ एक कथा कहाणी अशी नसून आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी एक गोष्ट आहे. रामाचे आचरण हे आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे अंगीकारायचं, रामाने नात्यांची जोपासना कशी केली, ही ती जोपासना आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कशा प्रकारे करता येईल याचा विचार करायचा आणि आपलं आयुष्य सुखकर आनंददायी बनवायचं. रामरूपी जो अवतार होता तो मनुष्यरूपी अवतार होता प्रभू विष्णूंचा. मनुष्यरूपी अवतारात येऊन मनुष्याने कशा प्रकारे जगलं पाहिजे याची एक शिकवण, याचा एक धडा या रामकथेतून आपल्याला मिळतो. श्रीरामकथा नात्यांची, याच्यामध्ये नात्यांचं घट्ट बंधन आपण कसं आपल्या भोवती विणून घेऊ शकतो. जरी आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी आपल्या अनपेक्षितपणे घडतात, त्या घडणाऱ्या गोष्टीला कशा प्रकारे सामोरं गेलं पाहिजे, कशा प्रकारे त्या गोष्टींच्या मधोमधून मार्ग काढला पाहिजे आणि आयुष्य हे सुखकर केलं पाहिजे, हे या रामकथेतून आपल्याला शिकायचं आहे. रामकथा केवळ श्रवण करायची आणि सोडून द्यायची असं नाही झालं पाहिजे, तर प्रत्येक गोष्ट रामकथेतली आपल्याला आपल्या आयुष्यात अंगीकारता आली पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या आत एक राम दडलेला असतो, त्या रामाला आपल्याला बाहेर काढायचा असतो. रामाचं राज्य जर परत प्रस्थापित करायचं असेल तर आपल्या प्रत्येकामध्ये आपल्याला रामाचं जे देवपण आहे, रामाचं जे कर्तृत्वपण आहे, आचरणाची जी पद्धत आहे ती आपल्याला अंगीकारावी लागेल. हे सर्व गोष्टी होऊ शकतात, फक्त आपला आपल्या इंद्रियांवर, आपल्या अवयवांवर आपला निश्चितपणे कंट्रोल असला पाहिजे. आपलं मन नाही भरकटलं पाहिजे. मन जरी सैरावैरा भरकटत असेल, कारण जगात सगळ्यात वेगवान कोणती गोष्ट असेल तर ती मन असते. क्षणात इथं असलेलं मन क्षणात दुसऱ्या ठिकाणी जाऊन पोहोचतं. बऱ्याच वेळेस या मनाचा कंट्रोल नाही राहिल्यामुळे आपण इतरांचंही नुकसान करतो. तुम्ही स्वतःचंही नुकसान करत असता. स्वतःचं नुकसान करत असताल तर ते एकमेव आपण समजून घेऊ शकतो, परंतु जर त्यामुळे इतरांचं नुकसान होत असेल तर ती गोष्ट कदापिही मान्य होणार नाही. त्यासाठी ही रामकथा नात्यांची कशा प्रकारे गुंफत जाते याविषयी आपण त्याच्यावरती विचार केला पाहिजे, आपल्या जीवनात अंगीकारली पाहिजे. बघा, रामाच्या आयुष्यात देखील दुःखाची काही कमतरता नव्हती. एकीकडे राज्याभिषेकाची तयारी चालू असताना दुसरीकडे त्यांना वनवासात जायला सांगितलेलं होतं. त्या क्षणाला आपल्यासारख्या सामान्य माणसांनी काय विचार केला असता, एवढं मोठं सुख माझ्या वाटेला आलं आणि क्षणात एक दुःखाचा मोठा डोंगर समोर उभा राहतोय. पण राम थोड्याही गोष्टीला यत्किंचितही ते विचलित झाले नाहीत. न कधी रामाला राज्याभिषेकाचा अत्यानंद झाला किंवा वनवास मिळाला म्हणून कधी त्यांना दुःख वाटलं. या दोन्ही गोष्टींची त्यांनी सांगड घातली, दोन्ही गोष्टीचा त्यांनी मध्य काढला आणि त्या त्यांनी वनवास स्वीकारला.
अशा प्रकारचे श्रीराम होते. आपल्याला त्या कथेतून हेच शिकायचं आहे की आयुष्यात असे अनेक प्रसंग येतील ज्या क्षणाला तुमच्या हातात असलेलं सर्व काही निघून जाईल, त्यावेळेस तुम्ही ह्या श्री रामकथेला आठवण करा, रामकथेला स्मरण करा. प्रभू रामाचा आचरणाला अंगीकारांचा कोणत्याही कोणत्या क्षणाला रामांना अडचणीच आल्या होत्या, पण रामांनी कधी स्वतःचा फायद्याचा विचार न करता प्रत्येक गोष्ट नीतिमत्तेला धरून, नियतीला धरून, नीतीला धरून केली. नीती त्यांनी कधीच सोडली नाही, सत्य त्यांनी स्वीकारत गेले होते. अशा प्रकारे प्रभू श्री रामांचं आचरण होतं. त्या कथेमध्ये अनेक प्रकारे नात्याची गुंफण दिसते. बघा, ज्या आईमुळे, ज्या कैकेयीमुळे, ती एक स्त्री होती, ज्या आईमुळे, कैकेयीमुळे त्यांना वनवास मिळाला, त्या देखील आईचा त्यांनी द्वेष नाही केला. मुळात रामायण घडत जातानाच काही स्त्रियांच्याच पात्र याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की त्या गोष्टीसाठी कारणीभूत होते. कैकेयी होती, मंथरा होती, शूर्पणखा होती, पण काही अशाही स्त्रिया होत्या की ज्यांनी रामाची साथ नाही सोडली. सीता होती, सत्याची बाजू न सोडणारी देखील तशी सीता होती. भरताची पत्नी मांडवी होती, लक्ष्मणाची पत्नी उर्मिला होती, यांनी नाही साथ सोडली त्यांची. अशा प्रकारच्या ह्या रामकथेमध्ये जेव्हा जेव्हा प्रभू रामांना, जेव्हा बालकांडामध्ये आपण जातो, जेव्हा प्रभू रामांना विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना घेऊन गेले होते सीताच्या स्वयंवरासाठी, त्यावेळेस शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवली रामांनी आणि मग त्यावेळेस त्यांना सीतेसोबत लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. काय प्रसंग असतो बघा, लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला त्यावेळेस प्रभू श्रीरामांनी काय सांगितलं की ठीक आहे, लग्न करता येईल, पण मी वडिलांची परवानगीच नाही घेतली. त्यावेळेस त्यांच्या गुरुंनी तिथं विश्वामित्रांनी त्यांना काय सांगितलं होतं की तुमच्या घराण्यात, तुमच्या वंशांमध्ये अनेक लग्न करण्याची प्रथा आहे, परंपरा आहे, काय हरकत आहे, तुम्ही आज सीतेसोबत लग्न करा, नंतर दुसरं एखादं लग्न तुमच्या वडिलांच्या मर्जीप्रमाणे करा. परंतु श्रीरामांनी या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. एक पत्नी व्रत त्यांनी स्वीकारलं आणि ही प्रथा त्यांनी मोडली. ज्या क्षणी लक्ष्मणाने त्यांना विचारलं तुम्ही असं कसं केलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं रामांनी की लक्ष्मणा, ज्यावेळेस आपली मोठी आई होती तिच्या जीवनात जेव्हा आपली मधली आई आली तेव्हा तिलाही कळत न कळत थोडासा त्रास झाला असता असेल. त्या दोन्हींच्या जीवनात जेव्हा आपली लहान आई आली तेव्हा तिला देखील थोडासा कळत न कळत त्रास झाला असेल. त्यामुळे मी हे अनेक पत्नीचं लग्न जे असतं, अनेक पत्नीसोबत लग्न, अनेक स्त्रियांसोबत लग्न हे नाही करणार, एक पत्नी व्रत धर्म स्वीकार. किती थोर विचार होते त्यांचे. हे विचार ऐकता क्षणी लक्ष्मणाच्या डोळ्यात पाणी आलं. लक्ष्मण म्हणाला की जर तुमचे असे विचार असतील तर माझं संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणाशी अर्पण आहे.
आणि त्याचमुळं श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणतात. राम जर वनवासात गेलेच नसते तर आपल्याला श्रीराम, युवराज राम असेच भेटले असते किंवा राजा राम भेटले असते. वनवासात गेल्यामुळेच ते आपल्याला प्रभू श्रीराम जे आहेत ते आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणून दिसले. पुरुषोत्तम म्हणजे काय? पुरुषांमध्ये उत्तम, उत्तम असा पुरुष असलेले पुरुषोत्तम. जेव्हा ताडकेचा वध करायचा होता त्यावेळेस रामांचं वय किती, चौदा पंधरा वर्षांचं वय होतं. विश्वामित्रांनी त्यांना सांगितलं होतं त्यांच्या वडिलांना दशरथांना की मला हे तुमची दोन मुलं हवे आहेत, राम आणि लक्ष्मण. त्यावेळेस राजा दशरथ म्हणाले होते की हे दोन मुलं काय करणार आहात, माझी सेना घेऊन जा. परंतु त्यावेळेस विश्वामित्रांनी त्यांना सांगितलं होतं की असं नाहीये, तुमच्या दोन मुलांचं जे सामर्थ्य आहे ते इतरात कोणामध्ये नाहीये. बल आहे, धैर्य आहे, शील आहे, हे सर्व जेव्हा एकत्र येतं आपल्या आयुष्यात तेव्हा आपल्याला अहंकार वाढतो आणि आपलं रूपांतर रावणामध्ये होतं. त्या अहंकारावर विजय मिळवण्यासाठी रामकथा ऐकायची असते, रामकथा जीवनात अंगीकारायची असते. रामकथेमध्ये अनेक असे पात्र येतात. आपल्या नात्यांमध्ये जसं आपलं बहीण भावाचं नातं असतं, हे नातं जपवणुकीसाठी असतं. बघा, एखादी बहीण जेव्हा त्याच्या भावाला, लग्न झालेली बहीण जेव्हा तिच्या भावाला राखी पौर्णिमेला किंवा भाऊबीजेला येत असते, ओवाळत असते, औक्षण करत असते, त्यावेळेस तिची स्वतःची अपेक्षा अशी काही नसते, पण ती आपल्यामध्ये आपल्या आई वडिलांचं सुख म्हणजे तिच्या आई वडिलांचं सुख पाहत असते. तिला वाटत असते की जर माझा भाऊ चांगला राहिला तर माझे आई वडील चांगले राहतील. सध्या आपण आपलं सुख हे साधनांमध्ये शोधतोय. आपण आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त आणि पर्याप्त ह्या दोन गोष्टीतली जेव्हा रेषा आपण पुसट करून टाकतो तेव्हा आयुष्यामध्ये दुःखाचा डोंगर उभा राहतो. रामाकडे जे प्राप्त होतं त्याला पर्याप्त होतं, त्याला पुरेसं होतं रामाला, अपेक्षा लोभ त्यांचा नव्हता. रावणाकडे सर्व काही असून देखील, रावणाची पत्नी देखील फार सुंदर होती मंदोदरी, तरी देखील आपली बहीण शूर्पणखा हिच्या सांगण्यावरून त्यांनी सीतेवर डोळा ठेवला. कारण रावणातली महत्वाकांक्षाच कधी संपत नव्हती, त्याला कोणती गोष्ट पुरेशीच होत नव्हती, म्हणून त्याचा अंत झाला. एका स्त्रीमुळे त्याचा कसा अंत होऊ शकतो, एका बहिणीच्या चुकीच्या सांगण्यामुळे त्याचा कसा अंत होतो. ज्यावेळेस वाटिकेमध्ये शूर्पणखेने श्री रामाला पाहिलं तेव्हा ती त्यांच्या प्रेमात पडली आणि शूर्पणखेने श्री रामासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला तेव्हा श्री रामाने तिला माते हे मी स्वीकारू शकत नाही म्हणून स्पष्टपणे नकार दिला. तिने तोच प्रस्ताव नंतर लक्ष्मणाकडे ठेवला, पण लक्ष्मणाने देखील यावर स्पष्टपणे तिला नकार दिला.
अशी एक आख्यायिका, अशी अशी एक गोष्ट सांगितली जाते स्वामी विवेकानंदांविषयी. जेव्हा शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद गेले होते त्यावेळेस सर्वजण लेडीज अँड जेंटलमन असं करून अशा वाक्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात करत होते. परंतु स्वामी विवेकानंदांनी माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो अशा प्रकारचे वाक्य उच्चारून आपल्या भाषणाची सुरुवात केली होती. किती उदात्त त्यांचे विचार होते. ज्यावेळेस तिथे देखील शिकागोमध्ये त्यांना एक स्त्रीने सांगितलं होतं की तुम्ही माझ्याशी लग्न करा, कारण मला तुमच्यासारखे मुलं होतील जे की विद्वान गुणवत्तेमध्ये श्रेष्ठ असे होते. त्यावेळेस विवेकानंदांनी सांगितलं, माते तूच माझी माता हो आणि मलाच तुझा पुत्र समज. किती श्रेष्ठ विचार होते. जेव्हा शूर्पणखेनं सीतेला हानी पोहोचवायचा प्रयत्न केला त्यावेळेस तिचं नाक कापलं गेलं आणि तिनं आपल्या मदतीसाठी खर आणि दूषणाला बोलविलं. त्या दोघांचेही राम आणि लक्ष्मणासोबत युद्ध झालं, ते दोघं मारले गेले. त्यानंतर शूर्पणखा रावणाकडे गेली आणि तिने रावणाला काय सांगितले की माझा अपमान झाला असं न सांगता तुझा अपमान झाला दादा, भावा तुझा अपमान झाला, कारण दोन वनवासामध्ये आलेले वनवासी आहेत आणि त्यांनी मी तुझी बहीण आहे असं सांगितल्यानंतर देखील माझं नाक कापलं. अशा प्रकारे खोटी बतावणी त्यांनी केली रावणासमोर. आणि असंही सांगितलं, बघा कशा प्रकारची बहीण होती शूर्पणखा. आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये एक सुंदर बायको असताना, एक चांगली त्याची वहिनी असताना तिनं काय केलं, भावाला तर त्या दोघां राम लक्ष्मणा विरुद्ध भडकावलंच, परंतु असंही सांगितलं की त्यांच्यासोबत एक सुंदर स्त्री देखील त्या वनामध्ये आहे, ती जर तुझी बायको म्हणून पत्नी म्हणून आली तर, तुझी दासी म्हणून जरी आली, पत्नी म्हणून जरी आली तरी तुझी शोभा वाढेल. आणि तिचं बोलणं ऐकून नंतर सीतेचं अपहरण रावणाने केलं. आणि त्याच विपरीत एक सीता होती की जिनं कधी आपला पतिव्रत धर्म सोडला नव्हता. असे ऐकण्यात येतं की ज्या वेळेस सीतेला अपहरण करून रावणाने आणलं होतं त्यावेळेस रावणाने सीतेकडे विवाहाचा प्रस्ताव ठेवला होता, परंतु प्रत्येकच वेळेस ती तो प्रस्ताव नाकारत होती. त्यामुळे रावण खूप चिडला होता. एके दिवशी असाच रावण चिडलेला असताना माता मंदोदरीने त्याला विचारलं, शेवटी त्याची पत्नी होती ती आणि पतीची घालमेल एका चांगल्या पत्नीला पाहवत नाही. ते रावणाची घालमेल पाहिली, रावण अस्वस्थ होता, उदास होता, दुःखी होता, चिडलेला होता. जेव्हा माता मंदोदरीने पाहिले तेव्हा तिने त्या रावणाला विचारले, काय कारण आहे तुमच्या उदासीचं, तुम्ही का चिडलेला आहात, का दुःखी आहात, कष्टी दिसत आहात? त्यावेळेस रावणाने सांगितलं की ज्या ज्या वेळेस मी सीतेसमोर लग्नाचा विवाहाचा प्रस्ताव घेऊन गेलो त्या त्यावेळेस तिने स्पष्टपणे नाकारला.
सगळ्या गोष्टीची कमतरता नसताना देखील सीता माझा प्रस्ताव नाकारते, या गोष्टीमुळे मला दुःख होत आहे. तेव्हा मंदोदरीने त्यांना असं सांगितलं की तुम्ही काय करा, वेश बदलता येतो तुम्हाला, तर तुम्ही वेश बदलण्याची तुम्हाला विद्या प्राप्त आहे, तुम्ही रामाचा वेश धारण करून का सीतेसमोर जाऊन विवाहाचा प्रस्ताव किंवा तिच्याकडे प्रणयाचा प्रस्ताव ठेवत नाही? त्यावेळेस तर तो अधिकच चिडला रावण. रावणाने काय उत्तर सांगितले असेल बघा. ज्यावेळेस माता मंदोदरी म्हणते की तुम्ही वेश बदलून रावणाचे वेश रामा रावणाला सांगते की रामाचा वेश घेऊन तुम्ही सीतेसमोर जा, त्यानंतर तसं ऐकल्यानंतर रावण चिडला. कारण रावण त्यावर काय उत्तर देतो, मी हा देखील प्रयत्न अनेक वेळेस केला, पण ज्या ज्या वेळेस मी रामाचं रूप घेतलं त्या त्या वेळेस मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच दिसलं नाही. मंदोदरी शिवाय रावणाला दुसरं कोणीच दिसलं नाही. ज्या ज्या वेळेस रावणानं रामाचा अवतार घेतला होता, रामाचं रूप घेतलं होतं, किती शक्ती होती त्या रूपामध्ये देखील. म्हणजे राम रावणाने जरी रामाचं रूप घेतलं तरी त्याला एक पतिव्रता असल्यामुळं, एक पत्नीव्रता असल्यामुळं त्याला मंदोदरी शिवाय दुसरं कोणी दिसलं नाही. विचार करा, आपण जर थोडे जरी गुण आपल्या अंगामध्ये रावणाचे रामाचे आणले तर आपला देखील किती मोठा उद्धार होईल. रामकथेमधनं राम होता की नव्हता प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, त्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. राम आपल्या मनामध्ये आला, राम आपल्या आचरणामध्ये आला, रामाचे आचरणाचे गुण आपल्यामध्ये आला. आपण जे साधनामध्ये सुख शोधतो ते सुख अनंत काळ टिकणारं नसतं, कारण मुळात साधनात सुखच नसतं. एक सोपे उदाहरण देऊन एक सोपी गोष्ट सांगतो बघा. ज्या वेळेस एखादा समजा नोकर माणूस असतो, कोणत्या ऑफिसमध्ये वगैरे काम करतो, त्याच्या घरी चार पाहुणे आलेले असतील तरी देखील त्यांचा आदर उपचार, पाहुणचार खूप चांगल्या प्रकारे त्याच्या त्याच्या परीने तो सर्व काही करायचा प्रयत्न करत असतो. तीच गोष्ट एखाद्या श्रीमंताच्या घरात घडेल असं दिसत नाही, कारण त्यांच्यामध्ये कमी इतरांना लेखण्याची देखील वृत्ती असते, प्रवृत्ती असते, कारण साधनामध्ये सुख सुख शोधलेलं असतं. साधा भाजी विकणारा माणूस देखील संध्याकाळी घरी जाताना थोड्याशा गोडधोड वस्तू आपल्या घरी घेऊन जातो. लेकरांसोबत, बायकोंसोबत त्या गोडधोड गोष्टी थोड्याफार प्रमाणात असेल तरी देखील चवीनं खातो. आजचा दिवस काय सुखात दिलाय प्रभूनं आपल्याला असं म्हणून त्यांचं नामस्मरण करून झोपी जातो आणि सुखाचे दिवस मोजत राहतो. परंतु आपल्यासारखे अनेक लोक असे असतात जे की फॉरेन टूर देखील करून येतात, मोठमोठ्या शहरात जाऊन खरेदी देखील करून येतात, परंतु सुख त्यांना मिळत नाही. कारण काय, आपण आपल्यासोबत दुःखाला सोबत नेलेलं असतं. आपण आपल्यासोबत दुःखाला प्रमोट करत असतो. दुःख दाबण्यासाठी आपण त्या गोष्टी करत असतो. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ट्विटर याच्यासारख्या प्रत्येक समाज माध्यमांवर अनेक लोक दिसतात, त्यांचे अनेक फॉलोअर्स दिसतात, अनेक मित्रमैत्रिणी दिसतात, परंतु त्यांच्यामध्ये देखील आत्महत्यांचं प्रमाण जास्त असतं, कारण प्रत्यक्ष मन मोकळं करायला बोलायला कोणीच नसतं. नाते जर विभागले गेले, घर जर एकसंध राहिलं नाही तर ह्या गोष्टी घडतच जातात. ड्रग्स, दारू, हे विविध प्रकारचे नशा याच्यामध्ये तरुण पिढी गुंफत जाते. भाऊ भावाचा वैरी होत राहतो. एक छोटी गोष्ट आहे, त्या गोष्टीमध्ये दोन भाऊ असतात, शेतकरी भाऊ. शेत होती, पीक काढणीची वेळ होती, पीक काढलं जातं. पीक काढल्यानंतर मोठ्या भावाला वाटतं की माझं तर लग्न झालेलं आहे, मला दोन मुलं आहेत, माझा संसार व्यवस्थित सेटल झालेला आहे. परंतु छोट्या भावाचं अजून लग्न राहिलेलं आहे, त्याचा संसार अजून फुलणार आहे, त्याला खर्च जास्त लागेल, काय करावं लागेल? तर तो भाऊ काय करतो, मोठा भाऊ छोट्या भावाला घरी पाठवतो, तू जाऊन जेवण करून ये, निघालेल्या पिठाचे मी निघालेल्या पिकाचे मी व्यवस्थित दोन प्रकारचे गट्टे करून ठेवतो, दोन ढीग तयार करून ठेवतो. छोटा भाऊ घरी जातो जेवायला. मोठा भाऊ काय करतो, आपल्या हिश्श्यातलं आलेलं, आपल्या वाट्याचं आलेलं धान्य हे छोट्या भावाच्या धान्यामध्ये टाकून देतो. हा विचार करून की त्याचा भविष्य अजून राहिलेलं आहे, त्याचं फॅमिली, त्याचं संसार अजून राहिलेला आहे. ज्यावेळेस छोटा भाऊ जेवण करून परत येतो त्यावेळेस तो मोठ्या भावाला म्हणतो की दादा आता तू घरी जा जेवायला, मी थांबतो आपल्या पिकाजवळ, निघालेल्या धान्याजवळ, काढलेल्या पिकाजवळ. मोठा भाऊ घरी जातो त्यावेळेस छोटा भाऊ असा विचार करतो की माझ्याकडचं धान्य जास्त आलेलं दिसतंय, मोठ्या भावाकडचं धान्य कमी आहे, मोठ्या भावाला दोन मुलं आहेत, त्याचा संसार आहे, बायको आहे, पत्नी आहे त्याची, मी तर एकटाच आहे, मला एवढं धान्य लागणार नाही. त्यामुळे परत छोटा भाऊ आपल्यातलं धान्य काढून मोठ्या भावात धान्य त्याच्या वाट्याच्या हिश्श्यामध्ये त्या हिश्श्यामध्ये ते धान्य टाकत राहतो. अशा प्रकारे जर भावाभावांमधलं नातं असेल, राम लक्ष्मणाचं जर असं नातं असेल तरच आपल्याला ही रामकथा आयुष्यामध्ये शिकण्यासाठी काहीतरी आपण पुण्यवान आहेत असं आपण समजावं. पण साधनात सुख शोधतो आपण आणि आपल्याला हे सर्व काही गोष्टी, या खऱ्या सुखाच्या गोष्टी, आनंदाच्या गोष्टी या आपल्यापासून दूर जातात. यासाठीच ही रामकथा श्रवण करायची असते, जीवनामध्ये अंगीकारायची असते. प्रत्येक गोष्टीत सुख शोधताना त्या गोष्टीचा मूळ काय आहे या गोष्टी पाहिल्या पाहिजे. उर्मिला लक्ष्मणाची पत्नी होती. लक्ष्मण जेव्हा राम सीतेसोबत वनवासात गेला होता त्यावेळेस अशी एक आख्यायिका आहे की उर्मिला लक्ष सीतेला भेटण्यासाठी आली होती. सीतेला समजलं काय समजलं सीतेला की उर्मिला आलेली आहे आणि ह्या लक्ष्मणाची उर्मिलेची भेट घालून द्यावी. तिने भेट घालून दिली. त्यावेळेस उर्मिलेला लक्ष्मणाला भीती वाटली. लक्ष्मणाला वाटले की उर्मिला आता आपल्याला सोबत चल असं म्हणते की काय परत अयोध्येमध्ये. परंतु उर्मिला तसं नाही म्हणाली. उर्मिला काय म्हणाली, मी पाहायला आले की हे जे माझं हरिण आहे, हरिण म्हणजे तिनं उपहास, हरिण म्हणजे तिनं आपल्या नवऱ्याला उपमा दिली की हे माझं जे हरिण आहे, गोंडस हरिण, हे हरिण राजवाड्यामध्ये तर बागेमध्ये खेळत होतं, पण आता वनामध्ये कसं फिरतं हे पाहायला आले. घाबरू नकोस, मी तुला कोणत्याच बंधनात अडकवणार नाही. काय त्याग असेल तिचा देखील, उर्मिलेचा त्याग देखील आपल्याला वाखाणण्याजोगा आहे. आणि त्याच्यावर भरताना त्याच्यावर लक्ष्मणानं काय उत्तर दिलं तिला, लक्ष्मण म्हणाला की तू उर्मिला जरी असशील माझी पत्नी, पण त्यापूर्वी सीतेची बहीण आहेस आणि तुझ्या योग्य होण्यासाठी जशी सीता माझ्या भाऊ रामाची पत्नी आहे, तेव्हा तसं मला तुझ्या योग्य होण्यासाठी ह्या वनवासामध्ये येऊन वनवास पूर्ण करून, काय त्याचे पण विचार असतात. अशा प्रकारचे जर विचार पती पत्नीमध्ये असतील तर कशाला असतात त्या घरांमध्ये, कशाला त्या घरामध्ये कलह निर्माण होईल. परंतु सध्याच्या काही मुला मुलींना आपल्या घरामध्ये म्हातारे सासू सासरे किंवा आई वडील नको वाटतंय. विचार करा, जर रामायणामध्ये रामकथेमध्ये सर्व तरुणच वार वानर असले असते तर लंका विजय प्राप्त झाला असता का? लंकेवर विजय प्राप्त करता आला असता का? ते कदापिही शक्य नव्हतं. कारण जांबवंतासारखा हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून देणारा एखादा वयस्कर बुजुर्ग जे आपण म्हणतो तशी व्यक्ती, मोठी व्यक्ती जर नसेल तर कशा प्रकारे विजय प्राप्त झाला असता? शक्य नव्हतं या गोष्टी करणं. म्हणून आपल्या आयुष्यांमध्ये आपल्या पूर्वजांना, आपले आई वडील असतील, सुनेचे सासू सासरे असतील, त्यांना मान सन्मान जर दिला, त्यांचा आदरातिथ्य जर राखलं गेलं तरच आपल्या घरामध्ये शांती, समाधान आणि सुख नांदू शकतं. सुख हे भौतिक गोष्टीमध्ये नसतं. श्रीरामकथेमधून आपल्याला याच गोष्टी शिकायच्या.